मिथुन राशीफळ दोन हजार चोवीस एप्रिल महिना संमिश्र असं फळ या महिन्यामध्ये मिळणार आहे. तसेच देवावरचा विश्वास थोडासा आपला कमी होईल असेही दिसणार आहे. झोप आणि आपल्या हाडांविषयीच समस्या आपल्याला या महिन्यात बऱ्यापैकी आढळतील. तसेच जातकाच्या म्हणजे मिथुन राशीच्या व्यक्तींच्या ज्या बहिणी आहेत, माता भगिनी आहेत, त्यांच्या मणक्याला दुखापत किंवा दुखवटा हा थोडासा जाणवू शकतो. इन्व्हेस्टमेंटसाठी हा महिना मात्र लाभकारक आहे. मोठ्या इन्व्हेस्टमेंट या महिन्यात आपण करायच्या आहेत. मित्र परिवाराकडून योग्य सल्ला या महिन्यात मिळणार आहे आणि तो फार लाभदायक असणार आहे. तसेच पूर्वीच्या चुकीच्या मित्रांच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे, त्यांना टाळायचं आहे. तसेच काल भैरवाची उपासना करायची आहे आणि जीवलग मित्रांसोबत भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. शुभम भवतु.